नमस्कार मैत्रिणींनो, Trending Fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. प्रत्येक कार्यक्रमासाठी, सणासाठी महिला साड्या नेहमी घेत असतात. त्यांच्याकडे कितीही साड्या असल्या तरी साडी नाही हा प्रश्न महिलेचा असतोच. पण सध्या अशा फुलवंती साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. तुम्ही एखाद्या कार्यक्रमासाठी किंवा पार्टीवेअरसाठी अशा फ्लॉवर प्रिंटेड साड्या नक्कीच घेऊ शकता. सेलिब्रिटीपासून ते सर्वसामान्यापर्यंत या साड्या खूपच आवडीच्या आहेत. या साड्या तुम्ही दिवसभर कार्यक्रमासाठी घातल्या तर एकदम कम्फर्टेबल वाटते, दिसायला एकदम स्टायलिश दिसतात या साड्या. या साड्या तुम्हाला पाचशे ते सहाशे रुपयामध्ये सहज मिळतील. या all over flower printed sari तुम्ही दररोजसुद्धा वापरू शकता. या साड्या तुम्ही एखाद्या कार्यक्रमासाठी किंवा शुभप्रसंगासाठी सुद्धा घालू शकता. सध्या अशा फ्लॉवर प्रिंटेड फुलवंती साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. मैत्रिणींनो, तुम्हीसुद्धा अशा फुलवंती साड्या नक्कीच घ्या. दिसायला सुंदर आणि रिच आहेत. सर्वांमध्ये युनिक दिसायचं असेल तर तुम्ही अशा साड्या नक्कीच ट्राय करू शकता. मैत्रिणींनो, या फुलवंती साड्या घातल्यानंतर एकदम हाय स्टँडर्ड दिसाल. तुम्ही या साडीवर थ्री फोर्थ स्लीवचे ब्लाऊज स्टिच केले तर खूपच सुंदर दिसते. तुम्ही या साड्या दररोजसुद्धा वापरल्या तर खूपच सुंदर दिसतात. ऑफिससाठी सुद्धा तुम्ही या साड्या निवडू शकता. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.